Are you happy? नमस्कार मित्रांनो, मी सूरज, आपल्या आवडत्या चॅनलवरती माझं गाव पाचल. पुन्हा एकदा आपण नवीन ब्लॉग घेऊन आलेलो आहे. आता सीन असा आहे की खूप दिवस झाले आपले बरेचसे व्हिडिओ आपण म्हणजे टाकले नाहीत किंवा असा कुठलाही कंटेंट नव्हता. आणि मी पण स्वतः म्हणजे पुण्याला गेलेलो होतो, त्याच्यानंतर मग मुंबई, देवदर्शन हे सर्व चालू होतं. तर आता आपण नवीन एक आपल्याकडे एक मस्त कंटेंट आहे, तर मशरूम. मशरूम म्हणजेच आता इंग्लिशमध्ये बोलायला गेलं तर मशरूम, पण आपल्या रत्नागिरी पट्ट्यामध्ये त्याला रोवणाची भाजी म्हणून इंडियन मशरूम रोवणा असं म्हटलं जातं. मग तेच आज आपण जाणार आहोत तिथे, बघूया आता काय मजा येते ती. म्हणजे दोन तीन दिवस झाले प्लॅन चालू होता, पण पाऊस कंटिन्यू होता, त्यामुळे आम्ही काही जाऊ शकलो नाही. पण आज बोललो मी, भाई, मी, परत बारके आहे आपला अक्षय, असे आम्ही चार पाच जण जाणार आहोत. तर येतील ते थोड्या वेळात, पाहूया आपण जाऊया. तोपर्यंत तुम्ही ही हिरवळ बघा. कंटिन्यू मित्रांनो असाच पाऊस चालू होता, कंटिन्यू पाऊस चालू होता. आता हे आमच्या इथंच नाही आहे, सर्वीकडे तर तेच आहे. ते रत्नागिरी पट्ट्यामध्ये खूप जागी असं पण सांगत सावधान म्हणून निघू नका घराच्या बाहेर. पण आता स्थिर वातावरण आहे, मस्त आहे. तर आज आपण जाणार आहोत रोवणं काढायला.
सुहाना सफर और मौसम रंगीन वैसा कुछ नहीं है, बट बघा कसा हिरवाला आहे ते पाहू शकता तुम्ही. तर आता हेच चालू आहे आमचं, रस्त्यावरती चालत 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 शोधायचे रोवणं आपल्याला, हेच आपण करत आहोत. हे इकडे बारक्या पाहू शकता पाटून आणि अक्षय भेटलाय त्या जीव माणसा जीवावर. आता आपल्याला बाईकनी जाण्याची संधी भेटली, ती काय जास्त नाही, इथंच आपण उतरणार आहोत. पण व्ह्यू बघा, बाईकचा व्ह्यू एक वेगळाच असतो. जाऊया आता. बस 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 उतरव.
तर ज्याप्रमाणे तुम्ही पाहत आहात, इथून आमच्या ह्या शोधाला म्हणजे रोहनाच्या शोधाला, म्हणजे आपण जे शोधत आहोत म्हणजे इंडियन मशरूम म्हणजेच रोवणं, तर त्या शोधाला आपल्या सुरुवात झाली आहे. बघा कसं हिरवळ आहे. रत्नागिरीची जी मजा आहे ना खरी हिरवळ, ती ही बघा, ही मस्त असे वनस्पती,
हा
पण तेवढंच मच्छर.
उघडले बघ अशी. सकाळी यायला पाहिजे होतं.
हा आता बघा,
आहेत कले कुठे कुठे आहेत कले.
हे बघा, ही असतात ती रोवणं. बघा कशा प्रकारे आहेत ती,
हे पकड.
मस्त अशी फुललेली आहेत.
हा,
ही पूर्ण फुललेली आहेत.
यातले पण चांगले चांगले काढा. थांबा रे, थांबा तुम्ही.
हा बघ.
सुरज, यातले चांगले चांगले
हा बाई, हा वरचा घे, वरचा घे, हा वरचा काढ,
हे सगळे कले चांगले आहेत. हे सगळे कले आहेत ना
काढ अक्षय.
चालेल, या पाहिजे होतं.
भाई. हे सकाळी यायला पाहिजे होतं आपलं.
कोकणचा खरा रानमेवा भावांनो, शप्पथ सांगतो, ही भाजी एवढी सुंदर होते ना, जर होऊ शकेल तर ज्यावेळी मम्मी ही भाजी बनवेल तर तेव्हा आम्ही ही रेसिपीसुद्धा तुम्हाला दाखवू. तर अक्षय ही रोवणं काढत आहे. ह्यातली कुठली कुठली चांगली असतील तर अक्षय काढतोय, because ही पूर्ण फुललेली आहेत. तर ह्याच्यातले जे अशा प्रकारचे कोंब असतात ते बघा, तर असे तुम्हाला घ्यायचे आहेत. हा बा अक्षय वरचा घे.
हम्म.
आमचा भाई, भाई पण इथं रोहन दाखव भाई.
हो ना.
बाहेर फेमस करून टाक. मी उतरू.
इकडे आतमध्ये नव आलो ना.
हे बघ, हे सगळं ते बघ, पुढे पण रोवूनच आहे ती.
होय
हे बघ बाई, काय ती
ठीक आहे भाई.
थांब थांब, ही चांगली आहे ते.
लय आहे ती बघ.
पुढे बघू. हा, ही चांगली आहे.
ती बघ तिकडं पण आहे, ती बघ.
हे, हे.
मी ते पुढे काढतो, ढीग मारतो.
ही सर्व चांगले आहे. इकडं ढीक नको, कसा तरी ढीक मारू नको.
थांब थांब भाई, बा भाईच जाऊ दे.
मी पण
नाही नाही, तू असा पुढं जा, म्हणजे कसं आपल्या व्हिडिओमध्ये पण येईल ना पूर्ण क्लिअर. तर आता जर मित्रांनो तुम्ही पाहू शकता, तर हा पूर्ण बघा, हा पूर्ण माल हा वाईट वाईट दिसतात ना, हे सगळी रोवणं आहेत.
ही चांगले आहेत सर्व. हो ना.
तर याची हा बारक्या पुढं भाई.
चांगली आहेत ना ते.
हे इंडियन मशरूम्स आहेत बघा. हा रानमेवा, हा खरा रत्नागिरीचा रानमेवा. हे तुमचे मासे बिशे काहीही असो, पण आम्ही जे आम्ही रत्नागिरीकर आहेत ह्या गोष्टीसाठी आम्ही मरतो. म्हणजे सांगण्यात तात्पर्य हेच की हा जो रानमेवा आहे हा पावसाला जेव्हा आपला स्टार्ट होतो,
बारक्या चांगली आहे.
तरणा लागतो, त्यावेळी हे आपल्याला हा रानमेवा भेटतो. आणि हा रानमेवा म्हणजे ह्याची भाजी एवढी चांगली होते ना, एवढी सुंदर होते, काय मी तुम्हाला सांगू. जर जमलंच तर मी तुम्हाला याची भाजी कशा प्रकारे बनवली जाते त्याचाही व्हिडिओ तुम्हाला मी शेअर करेन नक्कीच. बघा पूर्ण इकडे बघा भाई, आपला अक्षय आणि आपला बारक्या म्हणजे उर्फ निल्या, म्हणजे निल्या उर्फ बारक्या.
काय काय एकदम बेस्ट.
इकडे आपला चालू आहे.
ही चांगलीच आहे.
तिकडची बहुतेक मला वाटतं आली आली.
हे बघ, ह्यांना काहीच नाही करा, एवढं काय हे नाही है ना.
त्याच्यानं काय होत नाही रे.
मग आता व्हिडिओ काढ.
ऑलमोस्ट ही जी मध्ये मध्ये सुटलेली आहेत ना, तर हे उपयोगाचे नाही आहेत, because पाण्यामुळे किंवा जे पावसाचं पाणी असतं त्यामुळे हे खराब होतात लवकर, तर ती आम्ही सोडलेली आहेत. बाकीचं आम्ही जेवढे आमच्या उपयोगाची होती तेवढे आम्ही काढून घेतलेले आहेत. तरी पण आम्ही पुन्हा एकदा पाहणार आहोत की कुठं काय म्हणजे थोडी बहुत राहिलेत का. तो बघा बारक्या आमचा, बघा बारक्यावरती फोकस नाही करू शकत मी आता, पण बारक्या बघा इथं आहे. तर आता आम्ही काढत आहोत.
अक्षय जरा काहीतरी सांग ना, म्हणजे काय तुला माहिती असेल त्या ह्याच्यावर.
हे भेटतात तरण्यामध्ये भेटतात.
अच्छा, तरण्यामध्ये भेटतात, म्हणजे तो पावसाचा जो म्हणजे एक हे असतो.
हा, तरण्यामध्ये एक तर व्हाईट तरी भेटतात, तर ब्लॅक तरी भेटतात.
हा, अच्छा, म्हणजे याच्यामध्ये हा, अच्छा, म्हणजे ब्लॅक आणि म्हणजे काळा आणि सफेद.
व्हाईट येतो. हा
मित्रांनो, तर काळा आणि सफेद असा प्रकार आहे याच्यामध्ये.
हा, पण आपल्याला आपल्याला भेटले ते व्हाईटवाले भेटले.
तर आता हे जे आपल्याला भेटले ते हे सफेदवाले. हा हा हा
हा, ब्लॅकवाले कुठे भेटतात? तरण्यामध्ये भेटतात. पूर्ण तार तरणा संपतो ना,
म्हातारे आहेत.
हा हा Okay okay.
तेव्हा हे आपल्याला ब्लॅक भेटतात. याची जात होती ना, ते पूर्ण ब्लॅकमध्ये होती, त्याच्यामुळे आपल्याला आता व्हाईट भेटतंय.
हम्म हम्म. आता तुम्ही पाहू शकता की बघा आपली पिशवी पूर्ण भरलेली आहे. तर आपण जितू आदाला बोलवलंय, तर आता पाहूया आता काय जितू दादा किती वेळा देतो तो.
आता आपण जिद्दला बोलवलं
आता बघ ह्याच्यात ओळखायचं कसं रे की भाई म्हणजे हे खराब आहे चांगलं आहे.
याच्या समजायला कसं माहिती आहे? आता हा आपला खराब आहे, याच्यात पाणी घुसलं ना, हा खराब झाला,
हम्म. हम्म. अच्छा, म्हणजे हा मोडतो पूर्णपणे मोडतो.
हा मोडतो, पूर्ण मोडतो.
हा
चांगला कुठे दाखवू तुम्हाला?
हा, एकदम असं चांगलासा काढून दाखव ना, म्हणजे कसं कोण जर आपल्या रत्नागिरी पट्ट्यातले असतील ते कुठं गेले असं शोधायला की रोवणाच काढायचे आहेत, तर त्यांनाही म्हणजे एक्सपिरियन्स हा पण नाही.
आता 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 हा चांगला आहे कसा माहिती आहे, ह्याला पण समजू शकत नाही आपण चांगला आहे म्हणून.
हम्म.
ह्याच्यामध्ये आहे ना,
आपल्यातला दाखवूया ना आपण. तू हे झालं ना की ते आपल्यातला दाखव कुठला चांगला आहे तो, त्याविषयी जरा सांग मग काय ते.
हा आपण हा आता हे आहेत ना, हे चांगले नाही, एक पण चांगलं नाही.
हम्म. अच्छा, हे कुठलेच चांगले नाही, पण यांचे आपण हे घेऊ शकतो.
आपण मुलं घेऊ शकतो, मुलं खास आहेत.
हे हा मुळं घेऊ शकतो. अच्छा, मुळं घेऊ शकतो, वरचं हे नाही घेऊ शकत.
नाही,
तर अक्षयला आता तो जो चांगल्यातला म्हणजे कशा प्रकारे आपल्याला ओळखता येईल तो रोवणाचा प्रकार आता अक्षयला भेटलेला आहे. पाहूया आता. हा बघा, हा बघा.
त्याच्यामध्ये पाणी नसतं, शांत असतो तो.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यामध्ये आपण किडी काय म्हणतो ना आपण,
हा, म्हणजे कुठलाही जंतू नसतो.
जंतू नसतो त्याच्यामध्ये.
हा.
आणि हा शांत असतो आणि तो दिसतो कसं वरतून ब्लॅक दिसतो आणि पूर्ण पगडलेला नसतो हा.
हम्म. हा. अच्छा अच्छा.
हा मग हा आपल्याला चालतो, असा आपल्याला पाहिजे.
तो बघा कशा प्रकारचा असेल तो. हा बघा, मी तुम्हाला पर्सनली एकदम जवळ दाखवतो. हा बघा, असा असेल तो एकदम, आणि जास्त मोठा पसरलेला पण नाहीये, कारण पसरल्यावर त्याच्यात पाणी, हा अच्छा, जास्त पसरलेला असेल तो खराब असतो असा अक्षयचं म्हणजे.
ज्यादा पसरलेला असेल की तो खराब असतो, त्याच्यामध्ये जंतू असतात,
आता कसं अक्षय एवढ्या वर्ष आलं इथं गावालाच असतो, तुम्हाला माहिती आहे मी पहिला मुंबईला होतो.
त्याच्यामध्ये जंतू असतात जास्त.
हम्म, हम्म.
बाहेरचा असला ना की जंतू जास्त असतात.
Okay okay.
द्या
तर बघा आता जितू आता आलेला आहे. बघा कशी मोठी छत्री आणणार आहे ती जितू आता. हा. जितू पिशवी आणला की नाही माहित नाही, पण छत्री लय मोठी आणला. हा बघा उड्या मारतोय बघा. हा बघा आमचा जितू आता आला.
वागणे.
हम्म. <laughs> तर अशीच मजा असते आमची.
अजून ह्याच्यात आहे.
आणि पिशवी आणली म्हणून खूपच म्हणजे बरं आलं. आता बघा आमच्या या दोन पिशव्या आणल्या आहेत. तर एवढी पूर्ण आमचा कोकणचा रानमेवा म्हणजेच रोवणं. ही पिशवी भरल्यामुळे भाई आपल्या हातातनं घेऊन येत आहेत.
हे बघा हो ना.
पिशवी आणायला नव्हती, तर आता इथून घरी जाऊया. पण मोसम बघा ना, निसर्ग बोलता निसर्ग नाही. पुढे जितू आता आहे, अक्षय आहे, आपला भाई आहे, आणि त्याचबरोबर आपला बारक्या, बारक्या उर्फ निल्या. चिखल जरा झालाय हो पावसामुळे, पण ठीक आहे, काय विषय नाही. इथं आपल्याला जितू काका भेटलेत. जितू काकांची अशी इन्क्वायरी म्हणून काय नाही, पण त्यांना आपल्याला काय सांगायचं असेल तर सांगू शकता रोवणाविषयी.
नाही तुम्हारी नाम बिसाला.
आता घराजवळ आम्ही आलेलो आहे. त्याचा बंड्याचा नव्हता आज.
आता खाणार आम्ही. आमच्याकडे नाही चांगले म्हटलं काय बरोबर ना.
हा भाई, बघ काय
आम्ही हेच
साहिल पण नव्हता आज, साहिल पण राहिला.
Rayas,
हे बघा पब्लिक बघा.
हाही व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच अशी माझी आशा. आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.